नमस्कार, Zee 24 तासच्या शिक्षण परिषदेमध्ये आपलं स्वागत. करिअर पॉईंट ऑफ व्ह्यू जर एक विचार केला तर आपण डिफेन्स हे क्षेत्र देखील करिअरसाठी आपल्याला खूप महत्त्वाचं असतं आणि त्यासाठी योग्य मार्गदर्शन मिळणं हे त्याहूनही महत्त्वाचं असतं आहे. आणि त्यासाठी आपल्यासोबत आहेत कर्नल Parag Modak. मी अगदी छोटं त्यांची माहिती सांगतो. MSc in military technology, regiment artillery officer म्हणून देखील त्यांनी कामं केलेली आहेत. त्याचबरोबर सप्लाय चेन मॅनेजमेंट हे शिक्षण देखील त्यांनी घेतलेलं आहे. पंजाब असेल, जम्मू काश्मीर असेल किंवा सिक्कीम असेल, ते विविध पोस्टवरती ऑफिसर म्हणून ते कार्यरत राहिलेले आहेत. त्याचबरोबर deputy commander of artillery bridge Firozpur, deputy commander of artillery brigadier Firozpur Punjab इथे देखील त्यांनी कार्य केलेलं आहे. सर, मला आपल्याकडून जाणून घ्यायला लागेल की मुळात डिफेन्स क्षेत्राबद्दल, युनिफॉर्मबद्दल आकर्षण बऱ्याच वेळा असतं, तर ते डिफेन्सच्या बाबतीत कशा पद्धतीने पूर्ण करू शकतो, सुरुवात कशी करावी?
बरोबर. सर्वप्रथम नमस्कार, जय हिंद आणि कारगिल विजय दिवसाच्या सगळ्यांना रौप्य महोत्सवी शुभेच्छा. आज आपण साजरा करतोय कारगिल विजय दिवस, 26 जुलै आहे आज. डिफेन्स क्षेत्राबद्दल जनरली आपल्याला माहिती असते, ती तुटक असते, बहुतेक करून पिक्चरमध्ये बघितलं जातं किंवा टीव्हीवर काय थोडंफार बघतो, कधी कधी कारगिलसारखे जेव्हा प्रसंग येतात किंवा 15 ऑगस्ट 26 जानेवारी, हां, नैमित्तिक असतं ते पूर्ण किंवा माहिती नसते.
नैमित्तिक नैमित्तिक असतात.
बेसिकली आपल्या इथे अवेअरनेस थोडासा कमी असतो. तर दोन तीन, तसं बघायला गेलं तर दोन एंट्री पॉईंट्स आहेत. जनरली आता पुण्यात सगळ्यांना माहिती असतं की NDA आहे, पुण्यात आहे, बरोबर आहे. 12वीनंतर NDAची परीक्षा देता येते हे माहिती असतं. पण 12वीनंतर जशी म्हणजे दोन पॉईंट म्हटले मी ते असं की एक 12वी आणि एक ग्रॅज्युएशन. सो 12वीनंतर NDA, त्याच्याबरोबर एक अजून एक OTA जे आहे, ऑफिसर्स ट्रेनिंग अकॅडमी जी गयाला आहे, तिथे टेक्निकल एंट्री स्कीम नावाची एक स्कीम आहे जी फक्त इंजिनिअरिंग साठी आहे, इंजिनिअरिंग झालेल्या किंवा करणाऱ्या, करू इच्छिणाऱ्या मुलांसाठी आहे. आणि तिसरं AFMC पण आहे आपल्या पुण्यामध्ये. सो NDAमध्ये सगळ्यांना माहिती आहे की 10+2 मिनिमम क्वालिफिकेशन आहे जे 12वी असतं. त्याच्यानंतर तुम्हाला 12वी करताना किंवा 12वी झाल्यानंतर ती परीक्षा देता येते. आणि त्याच्यासाठी कुठलंही त्याच्यासाठी काही स्ट्रीम असं काही नाही, फक्त ज्यांना एअरफोर्स किंवा नेव्हीमध्ये जायचं असेल त्यांच्यासाठी सायन्स स्ट्रीम गरजेचं असतं, कारण फिजिक्स आणि मॅथ्स हे कंपल्सरी आहे. त्याच्यानंतर ती तुम्हाला परीक्षा देता येते. दुसरं मी जो उल्लेख केला टेक्निकल एंट्री स्कीम, ही ज्यांना इंजिनियर व्हायचं आहे आणि ते सुद्धा फौजमध्ये जाऊन इंजिनियर व्हायचं आहे, म्हणजे हा एक चांगली तसं बघायला तर स्कीम आहे की 12वीनंतर, 12वीला अर्थातच इंजिनिअरिंग म्हटलं की PCM असतो सगळ्यांचं, आणि त्याच्यानंतर त्याच्यासाठी फक्त एकच हे आहे की तुम्ही JEE mains दिली असली पाहिजेत.
ह्याच्यानंतर तुम्हाला डायरेक्टली इंटरव्ह्यूसाठी जाता येतं. SSB जो इंटरव्ह्यू असतो सर्व्हिसेस सिलेक्शन बोर्डचा, आणि मी तुम्हाला असं म्हटलं OTA गयामध्ये याचं प्रशिक्षण असतं. ते एक अशा वेगळ्या प्रकारचं आणि युनिक हे आहे की तुम्ही एक वर्ष तिथे OTA गयामध्ये मिलिटरीशी रिलेटेड, फौजशी रिलेटेड तुम्ही तिथे शिकता. त्याच्याबरोबर त्याच्या पुढची 3 वर्ष, रादर 4 वर्ष पूर्ण तुम्ही डिग्री कोर्स करता, इंजिनिअरिंगची डिग्री घेता. आयदर ती आपल्या CMEमध्ये घेता किंवा महू म्हणून एक जे ठिकाण आहे मध्य प्रदेशात जिथे तिथे जाता किंवा सिकंदराबादला. सो अशा प्रकारे, आणि परत तुम्ही ॲज अ कमिशन ऑफिसर 4 वर्षानंतर होता. सो तुम्ही ह्याच्यात काय आहे की दोन्ही तुम्ही साध्य करताय की तुम्ही कमिशन ऑफिसर पण होताय आणि त्याच्याबरोबर तुम्ही इंजिनिअरिंग ग्रॅज्युएट पण होताय किंवा BTech तुम्हाला प्रॉपर डिग्री मिळते. आणि तिसरं AFMC सगळ्यांना माहिती आहे, त्याच्यासाठी नीटचा स्कोअर धरला जातो, ज्याच्याबद्दल आता बरंच काही चालू आहे, तर नीटचा स्कोअर धरला जातो AFMCच्या परीक्षेसाठी. अशा 3 प्रकारे 12वी नंतर तुम्हाला जाता येतं. आणि ग्रॅज्युएशननंतर परत कंबाईन्ड डिफेन्स सर्व्हिसेस, ज्याचं की IMA Dehradun, Indian Military Academy Dehradun, त्याची जी परीक्षा असते ती आहे. त्याच्यानंतर तुम्ही तिथे जाऊ शकता किंवा तुम्ही शॉर्ट सर्व्हिस कमिशन घेऊ शकता. शॉर्ट सर्व्हिस कमिशन म्हणजे 10 वर्षासाठी तुम्ही तिथं, म्हणजे 10 वर्षाचा तो बॉन्ड असतो, परमनंट कमिशन नाही. 10 वर्षानंतर तुम्हाला चॉईस आहे की तुम्ही कंटिन्यू करायचं आहे तुम्हाला का तुम्हाला सोडायचं आहे. तो एक परत चांगला पर्याय आहे की 10 वर्षानंतर साधारण आपल्याला कळतं की बाबा आपल्याला या क्षेत्रात आहे का, करतोय, अजून 10 वर्ष पुढची शक्य आहे का, असेल तर तुम्ही कंटिन्यू करा, नाहीतर बाहेर या. अशा वेगवेगळ्या मी 2 एंट्री पॉईंट मी तुम्हाला जे सांगितले की 12वीनंतर आणि ग्रॅज्युएशननंतर. सो असं नाही की एखाद्याला 12वीनंतर NDAची बरेच जण परीक्षा देतात, नाही होत सिलेक्ट की मग त्यांना वाटतं की नाही आता झालं, असं काही नाही आहे. तुम्हाला वेगवेगळ्या क्षेत्रातल्या आणि वेगवेगळ्या म्हणजे इंजिनिअरिंग असू दे, नॉर्मल ग्रॅज्युएशन असू दे, कुठल्याही प्रकारचं ग्रॅज्युएशन असू दे, प्रत्येकाला संधी उपलब्ध आहेत.
तुम्ही इंटरव्ह्यूचा देखील उल्लेख केला किंवा वारंवार परीक्षेचा, कशा स्वरूपाचं असतं हे?
ओके, तर मी जेव्हा परीक्षा परीक्षा म्हणतोय तेव्हा याचे 3 मुख्यत्वे भाग असतात परीक्षेचे. पहिली असते ती अर्थातच लेखी परीक्षा असते, जी UPSCची परीक्षा असते. त्याच्यात उत्तीर्ण जे होतील त्यांना इंटरव्ह्यू, सर्व्हिसेस सिलेक्शन बोर्ड त्याचा इंटरव्ह्यूसाठी बोलवलं जातं. भारतात 4 ठिकाणं आहेत जिथे आर्मीसाठी हा इंटरव्ह्यू होतो. हा इंटरव्ह्यूसुद्धा एक म्हणजे नॉर्मल मुलाखत आपण बसलो आहे आणि तुम्ही माझा इंटरव्ह्यू घेताय असं नसतं. ह्याच्यात परत 3 वेगवेगळे प्रकार असतात. ढोबळमानाने सांगतो. पहिली सायकोलॉजिकल टेस्ट असते. प्रत्येकाची सायकोलॉजिकल टेस्ट त्यांनी जे काय पॅरामीटर्स आखून घेतलेले आहेत की प्रत्येकाचा ते मॅपिंग करतात, बघतात की या पर्टिक्युलर ज्या कॅन्डिडेटची कशी सायकोलॉजिकल म्हणजे पॉझिटिव्ह सायकोलॉजी आहे नाही आहे काय आहे. त्याच्यानंतर ग्रुप टेस्ट असते. ग्रुप टेस्टमध्येही वेगवेगळे प्रकार आहेत. कधी 3 लोकांनी करायची, कधी ऑब्स्टॅकल टेस्ट करायची, कधी एक्सटम्पर, असं त्याच्यात परत अलग अलग प्रकार आहेत. ती ग्रुप टेस्ट असते आणि त्याच्यानंतर इंटरव्ह्यू असतो. आता हा इंटरव्ह्यूसुद्धा मग त्याच्यात तुम्ही असं नाही की तुम्ही एक स्ट्रक्चर्ड किंवा एक असा इंटरव्ह्यू असेल, त्या तिथला जो सिलेक्शन बोर्डाचा जो प्रेसिडेंट असतो किंवा व्हाईस प्रेसिडेंट असतो तो तुमचा इंटरव्ह्यू घेतो. तो अशा तिन्ही ह्याच्यातनं जेव्हा तुम्ही पास होता किंवा उत्तीर्ण होता त्याच्यानंतरच तुम्हाला तुमची मेडिकल होते. मेडिकल परीक्षासुद्धा तिथे होते आणि खरोखरच तिथे म्हणजे अगदी डोक्यापासनं ते पायाच्या नखापर्यंत सगळ्या गोष्टीचे व्यवस्थित चेकिंग होतं. बऱ्याच जणांना तिथे गेल्यावरती कळतं की आपल्याच्यात काही मेडिकल डिफेक्ट आहे का, असंही होऊ शकतं. कारण खरोखरच ती कठीण हे असते, कारण ह्या क्षेत्रात अदरवाईज मेडिकली तुम्ही अनफिट असाल तर काहीच हे नाही. अशात मेडिकल नंतर पुन्हा जेव्हा जर का अगर त्यावेळेस जर का तुम्ही अनफिट असाल दुर्दैवाने, तरी तुम्हाला परत एक अपील करायचा एक अजून एक ऑप्शन आहे की तुम्हाला ते वेळ देतात, 1 महिना, 42 दिवस, 56 दिवस, जे काय त्यांच्या ठरलेले आहेत त्याच्या हिशोबाने, तेवढ्या वेळात तुम्ही इम्प्रूव्ह करून परत तुम्ही ती मेडिकल टेस्ट देऊ शकता. सो या 3 चाचण्या आहेत आणि ह्याच्यानंतर फायनल जे शेवटचे असते ते म्हणजे मेरिट लिस्ट असते, कारण या सगळ्यातनं गेल्यानंतर शेवटी जागा निर्धारित आहेत, त्याच्यात त्या वाढ होत नाही, काही नाही. सो त्याच्यानंतर मेरिट लिस्टमध्ये जर का तुम्ही आलात तर तुम्हाला कॉल येऊन म्हणजे तुम्ही पुढच्या ट्रेनिंगसाठी अकॅडमीमध्ये जाता.
साधारण आपण बघतो की वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये विद्यार्थी शिकत असतो किंवा एक पण शिकल्यानंतर त्यांना परत मिलिटरीमध्ये जावं असं वाटतं, तर तेव्हा असं काही शक्य असतं का? म्हणजे शिक्षणाचं बंधन त्याला कंपल्सरी आहे का पर्टिक्युलर फील्डचं? आणि दुसरं, महिलांसाठी वेगवेगळे दालनं उघडी झालेली आहेत, तर त्या कोणत्या क्षेत्रात आहेत?
सो शिक्षणाचं म्हणजे तुम्हाला असं म्हटलं असं 12वी पाहिजेच मिनिमम NDAसाठी आणि किंवा ग्रॅज्युएशन पाहिजे. तर कुठल्याही क्षेत्रातलं ग्रॅज्युएशन अलाउड आहे. फक्त काही म्हणजे टेक्निकल जर का तुम्हाला त्या यांच्यामध्ये इंजिनियर्स किंवा अशा ह्याच्यात जायचं असेल सिग्नल्समध्ये, तर तुम्हाला नॅचरल तुम्ही टेक्निकल ग्रॅज्युएट असायला पाहिजेत. अदरवाईज कुठल्याही क्षेत्रातलं ग्रॅज्युएशन हे ग्राह्य धरलं जातं. आणि तुम्ही दुसरं विचारलात महिलांसाठी. आता महिलांसाठी तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की 1992 सालापासून जसं बघायला गेलं तर पहिल्यांदा महिलांसाठी as a officer in the Indian Army हे सुरू झालं, क्षेत्र उघडलं गेलं 92 साली. ते पहिले ते फक्त शॉर्ट सर्व्हिस कमिशन वगैरे असंच होतं 5 वर्षांसाठी. हळूहळू आता ते परमनंट कमिशन पण गेल्या काही वर्षांमध्ये आपण सगळ्यांनी बघितलं, मीडियामध्ये पण याच्या चर्चा परत झाली की आता त्यांना परमनंट कमिशन ही मिळतं, होता येतं, घेता येतं. त्याचबरोबर आता NDAमध्ये पण मागच्या वर्षापासनं महिलांना प्रवेश द्यायला सुरुवात झाली. मागची पहिली बॅच जी होती ती 19 वेकन्सी होती. आत्ता या वर्षी 2024 साली ज्या भरती झाल्या ते 37 झालेले आहेत आता.
मला असं वाटतं पुणेकरांनी त्याला टाळीने दाद दिली पाहिजे.
हळूहळू हां <laughs> नक्कीच. आणि हे वाढत जाईल आता, हे हळूहळू वाढत जाईल महिलांचा सहभाग, कारण 50% पॉप्युलेशन महिलांचं म्हटल्यावर आपण ते जर का टॅप नाही केलं, आणि सगळे केपेबल आहेत असं काही नाही, ज्या त्याच्या केपेबिलिटीचा प्रश्न आहे. सो आता NDAमध्ये पण सुरुवात झालेली आहे. ह्याच्याबरोबरीनेच अजून एक म्हणजे फक्त महिलांसाठी असं नाही पण सगळ्यांसाठी सुद्धा एक जनरली माहिती नसतं बऱ्याच जणांना की लॉ ग्रॅज्युएट्सना सुद्धा आर्मीमध्ये येता येतं. तुम्ही LLB LLM केलेलं आहे आणि तुम्ही जर का कुठल्या बार काउन्सिलचे मेंबर आहात, तुमचा क्लॅटचा लास्ट क्लॅटचा स्कोअर ते धरतात, कारण आता ती परीक्षा नव्याने सुरू झालेली आहे. आणि तुम्हाला मिलिटरीची पण एक वेगळी लॉ ब्रँच आहे ज्याला जज ॲडव्होकेट जनरल जॅग असं म्हणतात, त्याच्यातसुद्धा इथे प्रवेश मिळतो. आणि दुसरं सांगायला मला आवडेल की ॲक्च्युअल आर्मीमध्ये सुद्धा फक्त म्हणजे भूदळ, पायदळ, आपला तोफखाना, रणगाडे एवढ्या जर का ब्रांचेस सोडल्या तर प्रत्येक बाकी सगळ्या ब्रांचेसमध्ये महिला ऑफिसर्स आहेत, सगळीकडे आहेत. एअरफोर्स वगैरे आहेत तर हे माहितीच आहे. फक्त या तीन ब्रांचेस जर का सोडल्या तर सगळ्या विभागात आर्मीच्या महिला ॲज अ ऑफिसर म्हणून, ॲज अ कमांडिंग ऑफिसरसुद्धा, म्हणजे as a full colonel, brigadier वगैरे ह्या सगळ्या याच्यावरती आहेत.
मिलिटरी म्हटलं किंवा आर्मी म्हटलं की मुळात नजरेसमोर येतो ते खडतर प्रशिक्षण. ह्याचा कशा पद्धतीचं स्वरूप असतं पूर्ण ट्रेनिंग?
बरं, कुठल्याही ट्रेनिंग म्हणजे आता फॉर एक्झाम्पल मी NDAपासून परत सुरुवात करतो की जनरली लोकांना औत्सुक्य असतं की NDAमध्ये गेला आणि नंतर ऑफिसर होतो, असं नाही. NDAमध्ये तुम्ही त्यांना दोन्ही प्रकारचे विषय, मिलिटरीशी रिलेटेडसुद्धा आणि ह्याच्याबरोबर ग्रॅज्युएशन्स आहे. सो बेसिकली कारण 12वीनंतर तुम्ही तिथं जाताय, सो तिथे गेल्यावरती तुम्ही आयदर BA किंवा BSc किंवा जे नेव्हल आणि एअरफोर्सचे कॅडेट आहेत ते त्यांना BTechची डिग्री मिळते आणि त्याच्यानंतर ते इंडियन मिलिटरी अकॅडमी म्हणजे जे आर्मीचे आहेत ते इंडियन मिलिटरी अकॅडमीमध्ये येतात. आता कुठल्याही अकॅडमीतलं प्रशिक्षण पहिले फिजिकल हा पार्ट तर असतोच असतो. मगाशी इथे बाकी काही याच्या आधीच्या इंटरव्ह्यूजमध्ये पण हे उल्लेख झाला, हर्षवर्धन पाटील साहेबांनी पण सांगितलं की फिजिकल फिटनेस हा सगळ्यात महत्त्वाचा आहे, तो असतोच. त्याच्याबरोबर मिलिटरीशी रिलेटेड सब्जेक्ट्स ह्याचं जास्त करून तिथे प्रशिक्षण असतं, theory as well as practical, म्हणजे फायरिंग पण असेल किंवा बाकी अगदी थोडक्यात थोडक्यात स्विमिंगसुद्धा असेल, कारण ते कंपल्सरी आहे. तिथे जाऊन तुम्ही शिकू म्हणजे शिकायलाच लागतं, ते परीक्षा पास व्हायलाच लागते, त्याला काही म्हणजे पर्याय नाही. अशा दोन्ही याचं प्लस बाकीची जे म्हणजे फॉर एक्झाम्पल करंट अफेअर्स असतील किंवा मिलिटरी हिस्ट्री असेल, या बाबतीतलं सुद्धा प्रशिक्षण तिथे दिलं जातं. सगळ्याच्या परीक्षा असतात बेसिकली, म्हणजे अकॅडमीतल्या 1.5 वर्षाच्या किंवा 3.5-3 वर्षाच्या किंवा 11 महिन्यांच्या ह्याच्यामध्ये कालावधीमध्ये या सगळ्या प्रकारच्या परीक्षा त्या कॅडेट्सला द्यायला लागतात, त्यातनं उत्तीर्ण होता येतं, व्हायला लागतं. मुख्य भर अर्थातच फिजिकल याचा असतो, हार्डशिप असते, कारण ते तुम्हाला प्रत्येक अकॅडमीचा उद्देश हा तुम्हाला physically as well as mentally tough बनवणं हा असतो. कारण एकदा तुम्ही फिजिकली टफ झालात तर तुम्ही मेंटली टफ आपोआप होत जाता आणि हे ट्रेनिंगच्या मध्ये कळत जातं, म्हणजे नकळत नंतर आपल्याला वाटतं की अरेच्या, म्हणजे बऱ्याच जणांना, आम्हाला सगळ्यांना वाटतं की अरे त्यावेळेस आपण हे कसं काय केलं, पण त्यावेळेस जे एक ते काय म्हणतात तुमचे कोर्समेट असतात बरोबर, मित्र असतात, ते एक जे एक स्पिरिट असतं त्याच्यात तुम्ही खरोखर काही करून जाता. कारण आपली मानवाचं शरीर इतकं अद्भुत आहे ना की आपण किती हार्डशिप्स किंवा किती खडतर हे आपण सोसू शकतो, घेऊ शकतो, हे अकॅडमीत गेल्यावरती कळतं फ्रँकली.
नक्कीच. कर्नल पराग सर, तुम्ही हे सगळं सांगताय, म्हणजे हे तुम्ही आता टफ म्हणजे जो पूर्ण कणखरपणा पाहिजे याचा उल्लेख केलात. बऱ्याच वेळा काय असतं की जो कॅन्डिडेट असतो तो तयार असतो, पण पालक थोडेसे धाकधूक करत असतात, तर त्यांच्यासाठी एक जाता जाता काय संदेश द्याल?
नाही, मी म्हणजे माझ्या आणि माझ्या आईवडिलांच्या बाबतीतच खरंच घडलेला किस्सा आहे की मी जेव्हा म्हणजे माझी जेव्हा सिलेक्शन झालं की मी आता IMA देहरादूनला जाणार, तर माझ्या आईला आमच्या एक परिचित भेटल्या आणि जेव्हा आईने त्यांना सांगितलं की असा असा माझा मुलगा चालला आहे आता IMA देहरादूनमध्ये, तर त्या अशा ह्याने म्हणल्या की कुठं घालताय तुमच्या मुलाला? म्हणजे माझ्या आईला वाटलं बापरे काय झालं आता, काहीतरी भयंकर काहीतरी होणार की आता आपला मुलगा कुठेतरी काहीतरी जाणार आहे. तर आपली मेंटॅलिटी अशी असते. तर पालकांना अशी विनंती आणि खरंच आत्ता एक मी एका माझ्या मित्रालाही, त्याचा मुलगा आत्ता मागच्याच वर्षी अकॅडमीमध्ये जॉईन झाला, तर तेही हवालदिल झाले थोडं. तर घाबरायचं काहीही कारण नाही आहे. अकॅडमीत व्यवस्थित सगळ्यांची छान काळजी घेतली जाते. फिजिकली टफ आपोआप होतात. म्हणजे तुम्ही जस्ट विसरून जा की तुमचा मुलगा जो आहे तो मुलगा मुलगी पण ज्या ह्याच्यात गेलेले आहात ना, जेव्हा ट्रेनिंग घेऊन बाहेर येतील तेव्हा तुम्हालाच आश्चर्याचा धक्का बसेल की अरे हा खरोखरच आपला मुलगा मुलगी आहे की इतके फिजिकली आणि मेंटली जे टफ होऊन बाहेर पडलेले आहेत. त्यामुळे असं आणि काही काही खरंच यातल्या काही गोष्टी आपण ऐकल्या असतो किंवा मी तुम्हाला सुरुवातीला म्हटलं असं पिक्चरमध्ये दाखवतात तसं तसं आयुष्यात म्हणजे प्रत्यक्षात तसं नसतं, तर बरंच वेगळं असतं. तिथे जरी हार्डशिप असल्या, कारण तो प्रकार आहे तो पाहिजेच आहे, तरी त्या निभावून नेण्यासाठी पण मुलगा आपोआप तयार होतो. त्यामुळे जास्त त्याच्यात घुसून किंवा प्रत्येक दिवशी त्याला फोन करून, आजकाल तर मोबाईल, पहिले मोबाईल नव्हते काही नाही, तर आता मुद्दाम अकॅडमीमध्ये काय करतात तेही सांगून ठेवतो की पहिले काही दिवस तर मोबाईल देतच नाहीत कॅडेटला, की घरी तुम्ही नाहीच बोलायचं, जे काय सांगायचं असं की अगदी इमर्जन्सी गोष्ट वेगळी आहे, पण अदरवाईज त्याचा जो सिनियर असतो ना त्याच्याकडे मोबाईल दिलेला असतो, तुम्हाला काय जर का चौकशी बिकशी करेल त्याला करा. कारण हे उगाच म्हणजे काय काय बरोबर आहे, म्हणजे पालकही त्यांच्या दृष्टीने बरोबर असतात, अगदी सगळं खरं आहे, पण आपण कधी कधी आता मोबाईल आल्यामुळे एस्पेशली ना अति काळजी करायला जातो, तर तसं खरंच करायचं काही कारण नाही आहे. मुलं व्यवस्थित ते एन्जॉय करत असतात ॲक्च्युली, ते तुम्हाला काही सांगणारे नाहीत की मला इकडं लागलं, हे लागलं, ते लागलं, असं काही नाही. ते एन्जॉय करतील, त्यांना त्यांचा चांगलं ट्रेनिंग घेऊ द्यात आणि त्यांना हा खरोखरच एक चांगला करिअर आहे आणि म्हणजे एक चांगला ऑप्शन आहे, एक चांगला माणूस म्हणून पण घडवण्याचा. आणि मगाशी एक डिसिप्लिनचा पण उल्लेख झाला, आपोआपच येतं ना ते, तिथं गेल्यावर ते येतच, दुसरं काही होऊच शकत नाही.
म्हणजे खरं तर डिसिप्लिन आणि डिफेन्स हे रोजच्या जीवनात देखील आपल्याला तेवढेच आवश्यक झालेले आहेत.
त्यामुळे असायलाच पाहिजे, खरोखर आहे, खरंच आहे.
सर, तुम्ही एकंदरीतच या डिफेन्स करिअरविषयी खूप चांगली माहिती सांगितलीत, मुळात संभ्रम दूर केलात असं म्हणायला हरकत नाही, त्याबद्दल आपले धन्यवाद.
सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद, Zee 24 तासचे पण धन्यवाद. जाता जाता एकच गोष्ट, म्हणजे एक शेर आहे बेसिकली की हौसले हो बुलंद तो पत्थर भी पिघल जाते हैं, पर्वतों के सीने से भी रास्ते निकल जाते हैं. आज कारगिल विजय दिवस आहे. त्या लोकांनी, त्या जे आपले 527 जणांनी जे बलिदान दिलंय, माझ्या मते बहुतेक त्यांचा हाच संदेश आहे. आणि आपण आपलं चांगलं काम ज्याला जिथे कुणा असेल तिथे चांगलं काम करत राहू, तीच त्यांना आजच्या दिवशी I think श्रद्धांजली आपल्या सगळ्यांच्यातर्फे ठरेल. धन्यवाद. जय हिंद.
Zee 24 taas.